एरंडोल पारोळा भडगाव मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर हर्षल माने यांच्या कासोदा येथे झालेल्या प्रचार रॅलीने विरोधकांच्या मनात धसका निर्माण केला आहे. सायंकाळी कासोदा येथे त्यांच्या प्रचार रॅलीत जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. शहरातील प्रमुख रस्त्यांवरून निघालेल्या या भव्य रॅलीत सामान्य जनतेचा मोठा सहभाग दिसून आला. डॉक्टर हर्षल माने यांचे ठिकठिकाणी सत्कार करून त्यांचे स्वागत करण्यात आले, तर अनेक महिला भगिनींनी विजयी आशीर्वाद देत औक्षण केले. फटाक्यांची आतिषबाजी आणि जयघोषामुळे संपूर्ण वातावरण चैतन्यमय झाले होते. डॉक्टर हर्षल माने यांचे नेतृत्व आणि साधेपणा यामुळे जनतेत मोठी ऊर्जा दिसत होती. त्यांच्यासोबत चालणाऱ्या समर्थकांच्या संख्येने विरोधकांमध्ये अस्वस्थता निर्माण केली आहे. डॉक्टर हर्षल माने यांनी त्यांच्या भाषणातून जनतेशी थेट संवाद साधला. त्यांनी सांगितले की राजकारण हे जनतेसाठी असले पाहिजे, सत्तेसाठी नव्हे. त्यांचा अपक्ष उमेदवारीमुळे कोणत्याही पक्षाच्या मर्यादांपासून मुक्त राहून त्यांनी लोकसेवेचा वसा घेतला आहे. रॅलीतील उत्साह, जनतेची गर्दी आणि उमेदवाराचा विश्वास पाहता विरोधकांची चिंता वाढली आहे. म्हणून विरोधकांचे मनोबल खचले असल्याचे दिसते आहे. डॉक्टर हर्षल माने यांचा या झंझावाती प्रचार दौरा त्यांच्या साध्या व्यक्तिमत्व आणि प्रभावी प्रचारतंत्रामुळे निश्चितच विजय होणार असल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे.